मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला प्रश्न, sine theta into cosec theta बरोबर किती? साईन थिटा गुणिला कॉसेक थिटा बरोबर किती असा प्रश्न दिलेला आहे. तर आपल्याला तुम्हाला जर माहिती नसेल तर साईन थिटा हा किती असतो? वन बाय कॉसेक थिटा असतो, कॉसेक थिटा. किंवा कॉसेक थिटा म्हणजे काय? कॉसेक थिटा म्हणजे काय तर वन बाय साईन थिटा. म्हणजे काय, कोणत्याही एकाची व्हॅल्यू तुम्ही इथे ठेवा, साईन थिटा ठेवा किंवा कॉसेक थिटा. समजा मी साईन थिटा आणि कॉसेकची व्हॅल्यू काय ठेवली, one by sine theta, one by sine theta. या डॉटचा अर्थ होतो गुणाकार, तर हा साईन थिटा आणि भागीला गुणाकारामध्ये आहे पण हा एक छेद आहे म्हणून हा भागाकारामध्ये जातो, बरोबर. आता साईन थिटा साईन थिटा कटले तर आता किती राहतील, एक. किंवा तुम्ही साईन थिटाची value one by cosec theta ठेवली, वन बाय ह्या साईन थिटाच्या जागी one by cosec theta dot, किंवा तुम्ही डायरेक्ट गुणिले लिहू शकता, गुणिला कॉसेक थिटा. तर हा भागाकारामध्ये आहे म्हणजे इथे गुणाकारात आहे पण हा वन बाय आहे म्हणून भागाकारामध्ये जाईल. Cosec theta cosec theta cancel झाला, उत्तर किती आलं, वन. म्हणजे कसंही उत्तर काढलं तर ऑप्शन क्रमांक एक हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये आता एक विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना की आपण एकशे नव्याण्णवमध्ये यूट्यूब चॅनलची मेंबरशिप ऑफर करत आहेत. यूट्यूब चॅनलचे जे full detail chapter wise videos आहेत, डिटेलमध्ये डिटेलमध्ये इथे चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. प्लस ह्याच्यामध्ये टेलिग्राम ग्रुप्स तुमच्यासाठी ॲडिशनल फीचर मी घेऊन आलेलो आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. तर डाऊट्स पाठवले की व्हिडिओजद्वारे तुमचं शंका निरासन केलं जाईल. तर ह्या डाऊट्समध्ये तुम्हाला ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करायचं आहे आणि इथे तुम्हाला त्याद्वारे तुमचं व्हिडिओज म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे सोल्युशन पाठवलं जाईल. धन्यवाद.